Gavakadil Vat ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अशा ठिकाणी मी उभा आहे, तर एका शेतामध्ये आलेले, अगदी ग्रामीण भाग आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल, काही पूर्वी असे धान्य होते की ते मुबलक प्रमाणामध्ये असायचे, परंतु ते आता अगदी दुर्मिळ झालेले आहेत. त्यामध्येच दुर्मिळ झालेलं एक धान्य म्हणजे ज्या पद्धतीने आपण नाचणी बघतो, नाचणीसुद्धा हल्ली दुर्मिळ होत चाललेली आहे, ती बघायला आपल्याला मिळत नाही. तसेच दुसरे एक इथं एक त्या नाचणीतलाच एक दुसरा प्रकार आहे. हे बघा, त्याला वरी असं म्हटलं जातं आणि हे खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे, परंतु याचं पीक हे अगदी कमी प्रमाणामध्ये येत असतं आणि त्यासाठी खूप मेहनत करावी लागते. जर इकडं जर बघितलं तर तुम्हाला इकडं सगळं ते वरीचं पीक दिसत असणार आहे. हे सगळं वरी आहे. हे समोर इकडं असं पुढे जर बघितलं तर उतार भाग आहे, पूर्ण उतार, आणि या उतारावरती सगळीकडं वरी आलेली आहे. ही जी वरी दिसते आपल्याला, ही कालांतराने नामशेष होत चाललेली आहे. कुठं बघायला पण मिळत नाही. सगळीकडे लोक रासायनिक खतांचा वापर करून जे काही नवीन पिकं आहेत ती घेतली जातात, परंतु ही पिकं आपल्याला बघायला मिळत नाही. आणि ही पिकं शक्यतो कमी पावसाच्या याच्यामध्ये येत असतात, यांना पाऊस खूप कमी लागतो. बघू शकता. आणि पूर्वीच्या काळी बऱ्याच ठिकाणी घरामध्ये या वरीचे जी काही भाकरी आहे ही खायला मिळत असायची, परंतु ती हल्ली बघायला सुद्धा मिळत नाही. याचं पीक जे आहे ते खूप कमी येतं आणि हे कुठंतरी क्वचितच आपल्याला बघायला मिळते.